या सरकारमधले काही लोक हे असे आहेत की त्यांची इच्छा मराठा समाजाला आरक्षण मिळू देण्याची नाही, हे स्पष्ट सांगतो मी तुम्हाला. आमची जी पुढारी झालीत हे सगळे चोऱ्या करून झालेली आहेत, सरकारचा पैसा लुटून लुबाडून झालेली. टीकाकारांना माझी विनंती आहे, कुणी बी टीका करा, जना जरांगेवर टीका करूच नका तुम्ही. जरांगेवर टीका केली की ती टीका मराठा समाजाला असं वाटतं की तुम्ही आमच्यावर टीका करता. नुकतंच जरांगे पाटलांचं जे आंदोलन सुरू झालं, म्हणजे मराठवाड्यातून गोदापट्ट्याच्या काठावून जे सुरू झालं, त्यातही नंतरच्या काळामध्ये आम्ही पाटलांशी अनेक वेळा संवाद केले, सुसंवाद केलेले आहेत. असं.
दहा तारखेला, आता दहा फेब्रुवारी जे उपोषणाला बसले, आता जे उपोषण चालू आहे, हे उपोषण करण्याकरता तुम्ही समाजाची मीटिंग घेतली का? आज जशी पुढचं ध्येय धोरण ठरवण्यासाठी समाज गोळा केलाय, आला नाही समाज, थोडे लोक आले, कोटी समाज आंतरवली, कोटी समाज घ्या, कोटी समाज आला होता आंतरावलीमध्ये त्या चौदा तारखेच्या सभेला. लोक या ना दहा वाजताचा फोटो आहे माझ्याकडं, माझ्याकडे असे बी व्हिडिओ आहेत याचे. तुम्हाला काय लाज आहे का नाही? पन्नास लोक गोळा करताय ना तुम्हाला, कसं काय उपोषण करू मी? हे जरांगेचे व्हिडिओ, ऑडिओ रेकॉर्डिंग, व्हिडिओ नाही ऑडिओ रेकॉर्डिंग त्याचे आहेत. जरांगे माझा दुसरा प्रश्न आहे, मी बोलणारच नाही त्याला, जरांगे पाटील म्हणणार नाही, मला मारून टाका. त्याला मारायचं ना, अरे काही काला मारलेलं याच्या आधी खरं बोलले म्हणून काय मला मारले का? पण मी खरंच बोलणार. जरांगेला जरांग्या.